मित्रांनो नमस्कार. 26 जून 1975 रोजी इंदिरा गांधींनी या देशात आणीबाणी लावली होती. पण या आणीबाणीतून भारत देशाच्या कारभारावर पकड निर्माण होण्याऐवजी आणीबाणीच्या काळामध्ये संपूर्ण देशभरामध्ये असलेल्या सत्तेने दुशासनाने कळस गाठला आणि आणीबाणीच्या काळात तुरुंगात डांबलेल्या नेत्यांनी पुढे एकत्र येऊन जनता पक्षाची स्थापना केली आणि जनता पक्षाची स्थापना केल्यानंतर नांगरधारी शेतकरी निशाणी घेऊन याच जनता पक्षाने कैलासवासी इंदिरा गांधींच्या विरोधात अतिशय कडवं आणि सामर्थ्यशाली आव्हान उभं केलं. आणि हे आव्हान उभं करत असताना आणीबाणीनंतर झालेल्या निवडणुकीमध्ये जनता पक्षाच्या अतिशय सामान्यातील सामान्य कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या अतिशय बलाढ्य व मातब्बर उमेदवारांना पराभवाची धूळ चारली. हा इतिहासाचा धांडोळा घेण्याचं कारण म्हणजे सध्या 2024ची लोकसभेची निवडणूक ही अनेक अर्थाने, अनेक अंगाने आणि अशी अभूतपूर्व निवडणूक ही सध्या भारत देशामध्ये पार पडत आहेत. ही निवडणूक पार पडत असताना महाराष्ट्रातील 2 टप्प्यातील मतदान हे आटोपले, तिसऱ्या टप्प्यातील मतदान हे काही दिवसांवर येऊन ठेपले. महायुती व महाविकास आघाडीमधील अत्यंत चुरशीचा सामना हा होत असताना फुटबॉलच्या परिभाषेमध्ये सांगायचं झालं तर दुसऱ्या टप्प्यातील मतदानानंतर महाविकास आघाडी म्हणजे इंडिया आघाडी ही 2-0ने देशभरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आघाडीवर असेल असं चित्र राजकीय भाष्यकारांचं आणि राजकीय तज्ज्ञांनी हे वर्तवलेले आहेत. असं चित्र ह्या ठिकाणी स्पष्टपणाने हे दिसतंय. त्यातच सत्ताधारी भाजपच्या विरोधात मोठ्या प्रमाणावर भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये असंतोष दिसतोय. त्यातही महायुतीमध्ये असलेल्या महात्रुटीने मोठ्या प्रमाणावर त्यातील बेबनाव हा समोर आलेला आहे. महाराष्ट्रातील अनेक मतदारसंघामध्ये अतिशय चुरशीच्या निवडणुका ह्या होत असताना त्यामधील असलेला बेबनाव आणि त्यामध्ये असलेला त्या पक्षांमध्ये असलेली धुसफूस आणि संघर्ष हा चव्हाट्यावर आलेला आहे. अनेक चव्हाट्यावर आणि संघर्षामध्ये नाशिक लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही देखील अत्यंत धुसफुशीने, अत्यंत संघर्षाने ही आज मात्र गाजते. नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये साधारण एक महिन्याच्या कालावधीनंतर महायुतीने आपला उमेदवार घोषित केलेला आहे. श्रीयुत हेमंत गोडसे या विद्यमान खासदारांना उमेदवारी देत असताना आजही त्यांची उमेदवारी जाहीर झालेली असताना मोठ्या प्रमाणावर शाब्दिक युद्ध आणि शाब्दिक गँगवार आणि त्यामध्ये असलेले टोकाचे मतभेद हे महायुतीमध्ये अतिशय प्रकर्षाने समोर आलेले आहेत.
सुरुवातीला या मतदारसंघावर माजी मंत्री असलेल्या छगन भुजबळांनी आणि समता परिषदेने हा हक्क सांगितला, पण भुजबळांना ऐनवेळी डावलल्याने भुजबळ एकाकी पडल्याचं चित्र हे स्पष्टपणाने दिसतंय. भुजबळांना मतदारसंघात मानणारा ओबीसी समाजातला जो सामान्य वर्ग आहे, जो घटक आहे, तो मात्र मोठ्या प्रमाणावर हा त्या ठिकाणी आहे. तो सामान्य मतदार असलेला घटक हा मात्र गोडसेंच्या बाजूने उभा राहील असं मात्र आजचं चित्र स्पष्टपणाने दिसत नाहीये. पण भुजबळांना मानणारे जो सामान्य घटक आहे तो सामान्य घटक हा मात्र कोणाच्या बाजूने उभे राहील याचं जर आपण निरीक्षण आणि परीक्षण करण्याचा प्रयत्न केला तर तो भुजबळांचा असलेला सामान्य मतदार वर्ग, ओबीसी वर्ग हा साधारणतः महाआघाडीचे असलेले उमेदवार श्रीयुत पराग राजाभाऊ वाजे यांच्या पाठीशी उभा राहील आणि अल्पशा प्रमाणात तो शांतिगिरी महाराजांच्या पाठीशी देखील जाण्याचं चित्र हे नाशिक लोकसभा मतदारसंघात हे स्पष्टपणाने दिसत आहेत. त्या मानाने नाशिकच्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीमध्ये जेवढा संघटितपणा आहे, जेवढा एकजिनसीपणा आहे, जेवढा एक वाक्यता महाविकास आघाडीमध्ये आहेत, तेवढं मतैक्य किंवा एकजिनसीपणा हा मात्र भारतीय जनता पक्षाच्या महायुतीमध्ये स्पष्टपणाने दिसत नाहीये. यातून विस्कळीत व दुहिनी पोखरलेली महायुतीचे श्री हेमंत गोडसे हे श्री राजाभाऊ वाजे यांच्या समोर कितपत तगडं आव्हान उभं करतात याबाबत जेवढी कमालीची उत्सुकता आणि जेवढी कमालीची साशंकता आहे ती मात्र या ठिकाणी स्पष्टपणाने धुसर स्वरूपात समोर आलेली दिसते. मुळात आज हा व्हिडिओ मी बनवत असताना महायुतीचे उमेदवार श्रीयुत हेमंत गोडसे यांच्याबद्दल भुजबळ समर्थकांनी नाशिक शहरामध्ये फ्लेक्स आणि होर्डिंग्स लावून उघड उघड श्रीयुत हेमंत गोडसे यांच्या उमेदवारीला विरोध केलेला आहे. ओबीसी समाज हा पूर्णपणे आज मात्र हेमंत गोडसेंच्या असलेल्या उमेदवारीबद्दल ती उमेदवारी लादली असल्याची भावना ही ओबीसी समाज बांधवांमध्ये विशेषतः माळी समाजामध्ये निर्माण झाली असल्याने त्यांनी उघड उघड श्रीयुत हेमंत गोडसे यांच्या विरोधात दंड थोपटलेले आहेत. ओबीसी समाज आजही श्रीयुत हेमंत गोडसे यांच्या प्रचारात सहभागी झालेला नाहीत असंच आजचं स्पष्ट आणि लख्खपणाने चित्र हे नाशिक लोकसभा मतदारसंघात दिसत आहेत. आणि समाज माध्यमामधून महायुतीच्या उमेदवाराच्या बद्दल असलेला असंतोष, महायुतीच्या उमेदवाराबद्दल असलेला राग हा अतिशय तीव्र स्वरूपात या ठिकाणी उमटलेला आहे. नाशिकमध्ये ही जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ही परिस्थिती हेमंत गोडसेंच्या बाबतीत जर पाहिली तर एकनाथ शिंदेच्या गटाला नाशिक लोकसभा मतदारसंघाचा पेपर हा जेवढा सोपा वाटतोय तेवढा मात्र अजिबात सोपा दिसत नाही, हे या ठिकाणी लक्षात घेण्यासारखं आहे. वास्तविक छगन भुजबळ हे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या स्टार प्रचारकाच्या यादीमध्ये चौथ्या क्रमांकावर आहेत. मात्र श्री गोडसे यांच्या प्रचारपत्रकावर भुजबळांचा फोटो नसणे ही बाब म्हणजे नाशिकच्या सत्ता बाजारात युतीचा धर्म म्हणून भुजबळांची मते हवीत, पण भुजबळ मात्र राजकीय अडचण म्हणून नको, ही भूमिका हेमंत गोडसेंनी आणि त्यांच्या समर्थकांनी या ठिकाणी घेतलेली दिसते. परंतु भुजबळांना मात्र युतीचा धर्म म्हणून या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये गोडसेंची पाठराखण करावी लागेल. पण सामान्य ओबीसी मतदार आहेत, जो सामान्य ओबीसी मतदार हा मात्र तिसऱ्या फळीतील असेल, चौथ्या फळीतील असेल, हा मात्र हेमंत गोडसेंचं राजकीय गणित बिघडू शकतो, हीच मोठी शक्यता नाशिकच्या लोकसभा मतदारसंघामध्ये दिसते. मराठा समाजाला ओबीसीच्या आरक्षणातून भुजबळांनी केलेला विरोध हा सर्वश्रुत आहे. त्यातून मराठा समाज हा भुजबळांच्या विरोधात असणं हे अत्यंत स्वाभाविक आहे. त्यामुळे मराठा समाजाच्या रडारवर भुजबळ असल्यामुळे भुजबळांना जर आपल्या प्रचारामध्ये सक्रिय सहभाग नोंदवला तर नाशिकमध्ये मराठा विरुद्ध भुजबळ, मराठा विरुद्ध ओबीसी अशी संघर्षाची धार ही पुढच्या काळामध्ये नव्याने तयार होईल आणि त्या नव्याने तयार झालेल्या संघर्षाच्या धारीमध्ये कदाचित हेमंत गोडसेंची होरपळ होईल अशी भीती आणि धास्ती वाटत असल्यामुळे महायुतीच्या उमेदवारांनी मात्र या ठिकाणी भुजबळांचं बॅनरवर आणि होर्डिंगवर पोस्टर या ठिकाणी लावलेले नाहीत. ही जशी हेमंत गोडसेंची अगतिकता किंवा असहाय्यता आहे, तशीच महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये भुजबळांच्या बाबतीतली अवस्था ही लपून राहिलेली नाही. अनेक मतदारसंघामध्ये भुजबळांना या ठिकाणी आपल्या प्रचारासाठी पाचारण करू नका असे संदेश या शीर्ष असलेल्या नेत्यांना हे तेथील उमेदवारांनी आणि उमेदवाराच्या समर्थकांनी स्पष्टपणाने तशा सूचना दिलेल्या आहेत. यातून मात्र भुजबळांची असलेली राजकीय लोकप्रियतेची घसरण पुन्हा एकदा नव्याने समोर आलेली आहेत. या सर्व धुमचक्रीमध्ये आणि या सर्व घडामोडीमध्ये नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय घडेल आणि कोणाचं गणित बिघडेल हे मात्र आता छातीठोकपणे सांगता येणार नाही. परंतु हेमंत गोडसेंच्या बाबत ओबीसी समाजाची, विशेषतः माळी समाजाची असलेली नाराजी, त्यातून ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये विजयाचा लंबक हा कुठल्या बाजूने झुकेल याची जर चाचपणी करण्याचा प्रयत्न केला तर काही अंशी महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीयुत राजाभाऊ वाजे यांच्या दिशेने हा विजयाचा लंबक हा सरकेल.
अशी शक्यता ही नाशिक लोकसभाच्या मतदारसंघामध्ये अतिशय स्पष्टपणाने दिसत आहेत. आणि हे चित्र स्पष्ट असताना कदाचित मोठ्या मताधिक्याने हा विजय त्यांच्या बाजूने पडेल असं चित्र आज मात्र अतिशय निर्धोकपणाने दिसतंय. मी सुरुवातीला 1975च्या आणीबाणीचा उल्लेख केला आहे, कारण स्वतंत्र भारतातील आणीबाणीच्या नंतर झालेल्या निवडणुकीनंतर यंदाची निवडणूक ही अभूतपूर्व अशीच निवडणूक आहे आणि अनेक अर्थाने या निवडणुकीमध्ये राजकीय उलथापालथ अभूतपूर्व होणार आहेत. कारण या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सत्ताधारी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात देशभरातील आणि महाराष्ट्रातील अनेक साहित्यिक, अनेक लोककलावंत, अनेक सामाजिक कार्यकर्ते हे उघड उघड सत्ताधारी पक्षाच्या विरोधात निवडणूक प्रचारात उतरलेले आहेत. एकूणच देशभरातील आणि महाराष्ट्रातील राजकीय वातावरण हे मात्र भारतीय जनता पक्षाच्या महायुतीला हे मात्र मारक दिसतंय. महायुतीच्या बाजूने स्पष्टपणाने त्यांच्या विरुद्ध कौल दर्शवणारं वातावरण हे देशभरामध्ये निर्माण झालेलं आहे. या सर्व लोकसभेच्या धुमचक्रीमध्ये महाराष्ट्रातील 152 तालुके हे दुष्काळाने होरपळून निघालेले आहेत. महाराष्ट्र सरकारने 152 तालुके हे दुष्काळी जाहीर केलेले आहेत. दिल्लीच्या सत्तेच्या सिंहासनाच्या नादामध्ये महाराष्ट्रातील शेतकरी, महाराष्ट्रातील बळीराजा हा अक्षरशः होरपळून निघालेला आहे. सिंहासनाच्या या धावपळीमध्ये बोलघेवड्या असलेल्या अजित पवारांनी आणि बोलघेवड्या असलेल्या देवेंद्र फडणवीसांची शेततळी मात्र या ठिकाणी कोरडी पडली आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबलेल्या नाहीत. शेतकऱ्यांना पीक कर्जाचं उद्दिष्ट हे राष्ट्रीयकृत बँकांनी का पूर्ण केलेले नाहीत? त्याचबरोबर महागाई नियंत्रण हे राज्य सरकारने मिळवलेले देखील नाहीत. शासनाने जाहीर केलेला सोयाबीनला भाव, शासनाने जाहीर केलेला कापसाला भाव हा अद्याप मिळालेला नाही. निवडणुकीच्या तोंडावर कांदा निर्यात बंदी उठवून शेतकऱ्यांचं काय भलं होणार आहे? किंबहुना यापूर्वी 3 महिने कांद्यावर निर्यात बंदी लावून कोट्यावधी रुपयांचं शेतकऱ्यांचं नुकसान हे राज्य सरकारने पर्यायाने केंद्र सरकारने केलेलं आहे. याच केंद्र सरकारमधील असलेल्या उमेदवार हे जेव्हा नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये मतं मागायला येतील तेव्हा सामान्य शेतकऱ्यांनी, बेरोजगार युवकांनी त्यांना जाब विचारण्याची भूमिका ही पार पाडली पाहिजे. 10 वर्षे श्रीयुत हेमंत गोडसे हे संसद सदस्य म्हणून काम पाहत होते. संसद सदस्य म्हणून काम पाहत असताना नाशिकच्या उद्योगनगरीमध्ये एखादा मोठा प्रकल्प देखील हा श्रीयुत गोडसे यांना आणता आलेला नाही. त्यातून उद्योग व रोजगारामध्ये झालेली नाशिकची पिछेहाट याबाबत आलेल्या उमेदवारांना जाब विचारण्याची भूमिका ही मतदारांनी स्वीकारली गेली पाहिजे. प्रचार सभामधून मतदारांना आव्हान करत असताना विद्यमान नेतृत्वाला म्हणजे विद्यमान नेतृत्व असलेल्या श्री गोडसे यांना केलेल्या कामाचे भरलेले प्रगती पुस्तक हे मतदारांनी मागितले गेले पाहिजे.
शेती आणि शेतीच्या बाबत जे उघड्या डोळ्यांनी महाराष्ट्राला दिसत आहेत त्याबद्दल बोलण्याची हिंमत ही महाराष्ट्रातील शेतकरी आज ठिकठिकाणी लोकसभा मतदारसंघामध्ये प्रस्थापित नेतृत्वाला हा जाब विचारत आहेत. आणि हा जाब विचारत असताना तो जाब हा नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये हा शेतकऱ्यांनी विचारण्याची भूमिका, सडेतोड भूमिका ही घेतली गेली पाहिजे. ज्यावेळेस नरेंद्र मोदींच्या विकास कामांचा रथ हा सिन्नर तालुक्यातील गोंदे आणि दापूर या गावामध्ये गेलेला होता, त्यावेळी तेथील ग्रामस्थांनी, तेथील बेरोजगार युवकांनी आम्हाला तुमच्या योजना नको, आम्हाला तुमच्या फसव्या योजना देखील नको, शेतीच्या पिकाच्या संदर्भात असलेला हमीभावाच्या संदर्भात केंद्र सरकारने काय भूमिका घेतली असं म्हणून तो डिजिटल रथ यात्रा ही अक्षरशः हुसकावून लावलेली आहेत. ही परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असताना राज्य सरकारच्या अपयशाचं हे धडधडी स्मारक हे आपल्या समोर आहेत. शेवटी नाशिक लोकसभा मतदारसंघातील हा जो मतदार आहे हा मतदार उद्या मात्र निर्णय घेत असताना नाशिकचा मतदार हा स्वतःचा सातबारा भक्कम करणाऱ्या उमेदवाराऐवजी मतदारसंघातील विकासाचा सातबारा भक्कम करणारा उमेदवार निवडण्याची तसदी घेतल्याशिवाय राहणार नाहीत. देशाचे पंतप्रधान एका बाजूला गॅरंटी देतात, ती गॅरंटी देत असताना शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव देण्याची गॅरंटी ते का देत नाहीत? ज्या स्वामीनाथन आयोगाने शिफारशी सुचवलेल्या आहेत, उत्पन्न खर्च अधिक 1.5 पट नफा, त्या डॉक्टर MS Swaminathan यांना भारत सरकारने अलीकडच्या काळामध्ये भारतरत्न पुरस्कार दिलेला आहे. तो पुरस्कार देत असताना डॉक्टर MS Swaminathan यांना भारतरत्न पुरस्कार दिला जातो, पण डॉक्टर स्वामीनाथन यांनी सुचवलेल्या शिफारशी म्हणजे शेतमालाला 1.5 पट नफा हा मात्र का स्वीकारत नाहीत, याबाबत देखील जाब विचारण्याची तसदी आणि परखडपणाने नेतृत्वाला विचारण्याची धमक आणि साहस हे मतदारांनी दाखवलं गेलं पाहिजे. कारण सत्यासाठी सत्तेला प्रश्न विचारण्याची भूमिका ही मात्र महात्मा ज्योतिराव फुलेंनी ही महाराष्ट्रातील मतदारांना, महाराष्ट्रातील नागरिकांवर ही शिकवण दिलेली आहे. ती शिकवणीचं तंतोतंत पालन करून नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये उद्याच्या प्रस्थापित नेतृत्वाला जाब विचारण्यासाठी मतदारांनी मात्र अतिशय सडेतोड भूमिका घ्यावी. आणि हा व्हिडिओचा समारोप करत असताना मी मात्र एकच सांगेल, नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये मनाला पटेल अशीच भूमिका नाशिकच्या मतदारांनी घ्यावी, कारण सोयीने बाप बदलणारे हे मात्र कुणाच्याही लक्षात राहत नाहीत, हे मात्र या ठिकाणी लक्षात घ्या. तुर्तास एवढेच. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका.